नमस्कार, आज आपण फ्लावरची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेले, त्याच्यामध्ये चिरून घेतलेली ही फ्लावर टाकून घेते. गरम पाण्यामध्ये अशी थोडा वेळ ठेवून ती मी काढून घेते. काही किडा वगैरे आळी असली तरी निघून जाते, त्याच्यामुळं मी गरम पाण्यामध्ये टाकते थोडंसं. आणि थोडासा उग्रवास राहतो ना, तो पण निघून जातो फ्लावरचा. ते पूर्ण काढून घ्यायची. पाणी पूर्ण टाकून देऊन कढई एकदम स्वच्छ धुवून घेतली मी. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं का मोहरी, जिरे, बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत जिरे आणि लसूण मी कुटून घेते. कुटलेलं जिरं आणि लसूण टाकायचं. हे फ्राय झालं का याच्यामध्ये टमाटर टाकायचं. टोमॅटो लवकर मऊ व्हावं म्हणून मी थोडंसं मीठ टाकते त्याच्यावर, म्हणजे लवकर मऊ होतो ते. थोड्या वेळ झाकण ठेवून शिजवून घेते. आता हे उघडून बघू आपण. मस्त मऊ झालेला आहे टमाटा. आता याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, हा घरगुती मसाला आहे 1 चमचा, हळद, थोडासा किचन किंग मसाला, धने पावडर, खोबऱ्याचा कूट आणि शेंगदाणा कूट.
आणि थोडासा खुरसणीचा कूट, खुरसणी, कारळ असं आता जे कोणी काही म्हणत असेल ते 1-1.5 चमचा छोट्या चमच्याने. आणि हे पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आता त्याच्यातच कोथिंबीर टाकायची, पूर्ण फ्राय करून घ्यायचं. मी तिळाचा कूट पण वापरते, पण संपलाय माझ्याकडचा म्हणून मी टाकला नाही. थोडासा नॉर्मल रस्सा भाजी असली ना मग त्याला सगळे कुठं टाकते मी पूर्ण. आता हे व्यवस्थित फ्राय झालेले आहे, याच्यामध्ये फ्लावर टाकायचे आता मस्त. आता हे पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं असं. असं व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला जसा रस्सा पाहिजे तेवढं पाणी मी गरम करून घेतलेले आहे. मस्त चविष्ट अशी रसरशीत भाजी होते ही, खायला पण खूप छान लागते. आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये.
एकदा ट्राय जरी केलं ना, कोणी घेणार नाही याला.
आता ही बारीक गॅसवर 5-1 मिनटं झाकून शिजू द्यायची. 5-1 मिनटामध्ये शिजून जाते आपली मस्त रसरशीत अशी फ्लॉवरची रस्सा भाजी तयार आहे. आणि ही फ्लॉवरची रस्सा भाजी तुम्ही कशी बनवता ते मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला, माझी जर भाजी केलेली भाजी आवडली तर मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.